कसली इन्क्वायरी आणि कोण करणार? कोणाला गांधीजींना बोलवणार का गोडसेंना बोलवणार परत?
महात्मा गांधींची जी हत्या झाली तर ती नथुराम गोडसे यांच्या बंदुकीतून झाली. ते अगदी दोन फुटावर होते पण ती
अरे सोडा म्हणा आता त्या जुन्या गोष्टी, कळलं का? त्यातनं काही प्रबोधन किंवा काही बोध घेणार नसू आपण ना, तर उपयोग काय त्या गोष्टींचा?
हो.
यांनी त्या गोडसेंवरती बोलायचं, मग त्यांनी त्या जवाहरलाल नेहरूंवरती बोलायचं, इंदिरा गांधींवरती बोलायचं, किती काळ सहन करायचं? काय काय ऐकायचं आम्ही? कामं करा ना त्यापेक्षा. हे यांच्या लोकांचे बाबाडे काढणार, ते त्यांच्या लोकांचे बाबाडे काढणार. आता गेले ते सगळेजण, गोडसेही गेले, गांधीही गेले, सगळेच गेलेत. आत्ताच्या प्रश्नांवरती कोणी बोलायला तयार नाहीयेत. महागाईवर कोणी बोलायला तयार नाहीये, पेट्रोल आणि डिझेलच्या सेसवरती कोणी बोलायला तयार नाहीयेत. महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला घरं नाकारली जात आहेत त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाहीये. आत्ताचे लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नावरती तुम्हाला बोलायला वेळ नाहीये. माणसं जी गेलेली आहेत त्यांच्यावरती तुम्हाला बोलायचंय. काय लागणार आहे हाताला तुमच्या?
इन्क्वायरी करा असं म्हणतात.
कसली इन्क्वायरी आणि कोण करणार? कोणाला गांधीजींना बोलवणार का गोडसेंना बोलवणार परत? मूर्खाचा बाजार सगळा सगळं, बाकी काही नाही. उद्या त्या रणजित सावरकरांना जाऊन सांगा, राज ठाकरे तुम्हाला मूर्ख म्हणाले का? अजून सुरू करा. आपल्याला काय जाते यायला चोवीस तास दाखवायचं तर आहे. हम्म.